चला आज करू ढोबळी मिरचीची भाजी. इकडं मी 5 ढोबळ्या घेतल्यात आणि त्यांना असं स्वच्छ धुवून असे चीर देऊन कापून घेतल्यात. म्हणजे वांग्यासारखं आपण वांगं कापतो तसं ह्या ढोबळ्या मिरच्या कापून घ्यायच्या आणि म्हणजे ह्याच्यात छान आपल्याला मसाला भरायला येतोय. त्याच्यात आता मी भरली dhobli mirchi करणार आहे, त्याच्यामुळे इकडं मसाला भरून घ्यायचा आहे. त्याच्यात मी मसाला वाटून घेते. बघा इकडं मसाला वाटून घेतला आहे मी. कोथिंबीर, मिरची, 2 मिरच्या हिरव्या टाकल्या त्याच्यात, तिखट जरा व्हावी म्हणून, dhobli mirchi तिखट नसती. शेंगदाणे, आलं, लसूण असं सगळ्याचं वाटण बनवून घेतले. मीठ टाकलं याच्यात आणि आता हा मसाला आपल्याला याच्यात भरून घ्यायचा आहे मिरच्यामध्ये. तर बघा चांगला दाबून दाबून भरून घ्यायचा, चांगलं बंद करायचं, ते दाबायची म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही. अशा सगळ्या मिरच्या आपल्याला भरून घ्यायच्या त्या. बघा इकडे मी सगळ्या मिरच्या भरून घेतल्यात. आता आपल्याला याची फोडणी करायची. कढई तापत ठेवली, त्याच्यात तेल टाकले 2 पळ्या, आपल्या किटलीतल्या 2 पळ्या टाकल्यात मी तेल. आणि त्याच्यात तेल गरम झाल्यावर टाकली मोहरी. मोहरी चांगली तडतडली की मग जिरं टाकायचं, हळद टाकायची आणि भरलेली ढोबळी मिरच्या टाकायच्या. यात परत दुसरा कुठलाच मसाला वगैरे काय वापरलेला नाही, सगळं आपण वाटणात वापरले. इकडं सगळ्या मिरच्या टाकून घेतल्यात. आता ते चांगल्या खालीवर करायच्या, हलवून घ्यायच्या चांगल्या, पलटी मारून घ्यायचं थोड्या वेळाने. इकडं बघा सगळ्या मिरच्या पलटल्या त्या. आता आपल्याला जो राहिलेला मसाला आहे तो पण याच्यात टाकायचा आहे. मी टाकते इकडं. हे मसाला पण त्या मिरच्यामध्येच टाकून घ्यायचा. परत एकदा सगळं हलवून घ्यायचं, मसाला मिरच्या हलवून घ्यायचं सगळं. आणि एक थोड्या वेळ याच्यावर आपल्याला ना झाकण ठेवायचं आहे. त्याच्या आधी आपण मसाल्यात मीठ टाकलं आहे, पण एक वरणं पण चव लागावी म्हणून वरणं थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकायचं. चांगलं हलवून झाकण ठेवते याच्यावर. थोड्या वेळासाठी आपण झाकण ठेवू. बघा झाकण बी काढून बघितलं. इकडं मी आपल्या मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी टाकून वाटणाच्या भांड्यात पाणी टाकलं आणि परत थोडं पाणी ओतून झाकून ठेवलं. मिरच्या चांगल्या शिजली पाहिजे. बघा इकडं काढून दाखवते झाकण तुम्हाला. बघा छान मिरच्या शिजायला लागल्या त्या, अजून शिजल्या नाही त्या. अजून अजून एकदा हलवून घ्यायचं. मधनं मधनं झाकण ठेवायचं, मधनं हलवायचं म्हणजे खाली चिकटणार नाही. परत झाकण ठेवू एकदा. बघा कशी छान झाली मिरची. हे बघा आता मिरची आपली शिजली.
छान झालेत. याच्यापेक्षा पण थोडंसं पातळ ठेवायची असली भाकरीबरोबर खायला छान लागते, पातळ ठेवायची असली तर ठेवा. इकडं मी भाकरी पण करत होती बघा, गरम गरम भाकरी आणि भरलेली dhobli mirchi. तुम्हाला जर आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा इकडं आपली भाजी तयार झाली, भरलेली dhobli mirchi. इकडं मी असं ताट वाढले.